श्री shree swami samarth. लक्ष्मी म्हणजे धन, समृद्धी आणि सुखाचा मुख्य आधार. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सतत राहावा यासाठी आपल्या पुराणांमध्ये आणि धर्मग्रंथांमध्ये अनेक उपाय सांगितले गेले आहेत. मात्र हे उपाय केवळ अंधश्रद्धा नाहीत, तर त्यामागे शास्त्रशुद्ध आधार आणि जीवनशैली सुधारण्याचा संदेश दडलेला आहे. यामध्ये आपण लक्ष्मी येण्यासाठी आवश्यक असलेल्या पाच शुभ कामांवर चर्चा करणार आहोत. आज आपण पहिल्या दोन कामांवर सखोल दृष्टिकोनातून नजर टाकू. पहिलं शुभ काम म्हणजे घर स्वच्छ आणि पवित्र ठेवणं. श्री लक्ष्मी स्वच्छतेची देवी मानली जाते. स्वच्छ घर ही केवळ समृद्धीची निशाणी नसून आपल्या आरोग्यासाठीही आवश्यक आहे. स्वच्छतेचा अर्थ केवळ बाह्य साफसफाई नाही, तर आपल्या मनाची, विचारांची आणि घराच्या प्रत्येक कोप्याची शुद्धता होय. विशेषतः दररोज घराच्या मुख्य दाराजवळ दीप लावावा. दिव्याची ज्योत केवळ अंधार दूर करते असं नाही, तर सकारात्मक ऊर्जा निर्माण करते असं वास्तुशास्त्र सांगतं. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे सकारात्मकतेचा अनुभव देऊन मानसिक स्वास्थ्य वाढवतं. दुसरं शुभ काम म्हणजे घरात तुळशीचं रोप लावणं आणि त्याची नित्यपूजा करणं. तुळशीला केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर ती पर्यावरणासाठीही अमूल्य आहे. तुळशीचं रोप ऑक्सिजन निर्माण करतं आणि आपल्या घरातील हवेतील प्रदूषक द्रव्य कमी करतं. तुळशीची पूजा केल्याने घरातील वायू शुद्ध राहतो, ज्यामुळे सकारात्मक वातावरण तयार होतं. पुराणांमध्ये सांगितलं आहे की श्रीकृष्णाला तुळशी अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची पूजा केल्याने श्रीकृष्ण आणि लक्ष्मी देवी दोघांचेही आशीर्वाद मिळतो. या दोन कामांमध्ये दिसणारं साधं सत्य म्हणजे आपल्या घरात सकारात्मकता आणि शुद्धता निर्माण करणं. प्राचीन काळापासून यावर भर दिला गेला आहे, कारण यामुळे केवळ लक्ष्मीचं वास नाही, तर मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारतं. आता या प्रवासातला तिसरा आणि चौथा शुभ उपाय समजून घेऊ. हे उपाय केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून नव्हे, तर आपल्या दैनंदिन जीवनातील शास्त्रसिद्ध परिणामांसाठीही महत्त्वाचे आहेत. तिसरं शुभ काम आहे घरातील मुख्य प्रवेशद्वार सजवणं आणि पूजेसाठी तयार ठेवणं. आपल्या पुराणांमध्ये मुख्य दाराला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. लक्ष्मी देवी घरात प्रवेश करते ती मुख्य दरवाजातूनच असं मानलं जातं. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र असलं पाहिजे. मुख्य दाराच्या दोन्ही बाजूंना दोरांवर तोरण बांधणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे तोरण आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांनी बनवलेलं असलं पाहिजे. या झाडांचं महत्त्व आयुर्वेदात सुद्धा आहे, कारण यामुळे घरात हवा शुद्ध होते आणि हानिकारक जंतूंचा नाश होतो. शिवाय मुख्य दारावर सडासंमार्जन केल्यानंतर कुळकोरणं, रांगोळी काढणं केलं पाहिजे. रांगोळी फक्त सौंदर्यासाठी नाही, तर ती पृथ्वीच्या सकारात्मक ऊर्जेशी कनेक्ट होण्याचा मार्ग आहे.
चौथं शुभ काम म्हणजे दर शुक्रवारी किंवा अमावस्येच्या दिवशी घरात दीपमाळ किंवा पाच दिवे लावणं. धार्मिक ग्रंथांनुसार लक्ष्मी देवीला प्रकाश प्रिय आहे. दीपमाळ लावल्याने देवी लक्ष्मीला आवाहन केलं जातं. यात आपण शास्त्रीय आधारही पाहू शकतो. दिव्यांचा प्रकाश घरातील अंधार दूर करतो, त्यामुळे मन आणि वातावरण प्रसन्न होतं. विशेषतः सुगंधी अगरबत्त्या किंवा कापूर लावल्याने घरात प्रसन्नता टिकून राहते. कापराचा धूर कीटकांना दूर ठेवतो, तर सुगंध मनाला शांत आणि सकारात्मक बनवतो. तिसऱ्या आणि चौथ्या कामांतून आपल्या घराचं आणि मनाचं शुद्धीकरण करणं आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणं हे लक्षात येतं. लक्ष्मी देवी फक्त धनाची देवता नाही, तर ती समृद्ध जीवनशैलीचा संदेश देते. पाचव्या आणि अंतिम शुभ कामाबद्दल जाणून घेण्यासाठी आपण पुढील भागात पाहू. पुढील भागात आपण लक्ष्मी प्राप्तीचं अंतिम आणि सर्वात महत्त्वाचं गुपित उघड करणार आहोत. लक्ष्मीच्या आगमनासाठीची ही शेवटची पायरी तुमचं जीवन बदलवून टाकेल. आपण स्वच्छता, तुळशीची पूजा, मुख्य प्रवेशद्वाराचं सजावट आणि दीपप्रज्वलन यांचं महत्त्व समजलं. आता आपण लक्ष्मीच्या कृपेसाठी पाचव्या कामाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकणार आहोत, पण त्याआधी पाचव्या कामासाठी मानसिक तयारी करणेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे यामध्ये आध्यात्मिक आणि मानसिक दृष्टिकोनाचा समतोल समजून घेऊ. पाचवं शुभ काम आहे दानधर्म आणि निस्वार्थ सेवा करणं. पुराणांमध्ये असं म्हटलं गेलं आहे की लक्ष्मी तिथेच वास करते जिथे लोक निस्वार्थपणे इतरांच्या भल्यासाठी झटतात. दान म्हणजे केवळ पैशाचं दान नव्हे, तर अन्नदान, वस्त्रदान, शिक्षादान आणि अगदी ज्ञानदान देखील यामध्ये येतं. विशेषतः शुक्रवारी गायींना गहू, गूळ किंवा हरित पानं खाऊ घालणं हे शुभ मानलं जातं. गायीला धर्मशास्त्रात पवित्र मानलं गेलं आहे आणि तिच्या सेवेमुळे आपल्या कर्माची शुद्धी होते असं मानलं जातं. दानधर्म करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की तो निस्वार्थ भावनेनं व्हायला हवा. कधीही दिखावा किंवा अहंकाराने प्रेरित होऊन केलेलं दान फलदायी होत नाही. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर दान करणाऱ्या व्यक्तीमध्ये आनंद निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी वाढते, ज्यामुळे मानसिक समाधान आणि सुखाची अनुभूती मिळते. यामुळे केवळ लक्ष्मीचं आगमन होतं असं नाही, तर समाजातही एक सकारात्मक उदाहरण तयार होतं. श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीत दानाचं महत्त्व वारंवार अधोरेखित करण्यात आलं आहे. ते म्हणत, दान हे तुमचं कर्म फळ देण्याची प्रक्रिया सुरू करतं. तसंच श्रीकृष्णानं गीतेमध्ये सांगितलं आहे की निस्वार्थ सेवा म्हणजेच ख्या अर्थाने ईश्वराची पूजा. या पाचव्या कामाद्वारे आपण लक्ष्मीला घरातच नव्हे तर आपल्या जीवनात कायम टिकवून ठेवू शकतो. यामागचं गुपित म्हणजे समृद्धी ही फक्त धनसंपत्तीपर्यंत मर्यादित नसून ती आपल्या चांगल्या विचारात, शुभ कर्मांत आणि सकारात्मक ऊर्जेत आहे. तुम्ही आतापर्यंत घरात स्वच्छता, तुळशीची पूजा, मुख्य प्रवेशद्वाराचं सजावट, दीपप्रज्वलन आणि दानधर्म यांसारख्या पाच शुभ कामांची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतली.
आता या सगळ्याचा सारांश तुम्हाला लक्षात आणून देऊ आणि तुमच्या आयुष्यात ही पाच कामं का महत्त्वाची आहेत याचा एक अंतिम भावनिक संदेश देऊ. लक्ष्मी देवी केवळ धनाची देवता नाही, तर ती तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूला समृद्ध करण्याचा संदेश देते. या पाच कामांमधून तुम्ही केवळ लक्ष्मीचं स्वागत करत नाही, तर तुमचं मन, शरीर आणि घराचं वातावरण शुद्ध करत आहात. स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या घरात समाधान, आरोग्य आणि आनंद आपोआप येतो. तुळशीची पूजा, दीपमाळ आणि दानधर्म या गोष्टींनी तुमचं केवळ आध्यात्मिक उन्नती होत नाही, तर समाजासाठीही तुमचं योगदान वाढतं. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण लक्ष्मीची प्रार्थना करतो, पण लक्ष्मी तिथेच येते जिथे मन आणि घर शुद्ध आहे. श्रीकृष्णाने गीतेत सांगितलं आहे की तुमचं कर्मच तुमचं फळ ठरवतं आणि स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं की सुखाची गुरुकिल्ली तुमच्या विचारांमध्ये आणि कर्मामध्ये आहे. त्यामुळे या पाच कामांचं पालन केलं तर तुम्ही फक्त लक्ष्मीचं स्वागत करत नाही, तर तुमच्या जीवनाला नवी दिशा देत आहात. आजपासून तुमच्या घरात आणि मनात शुद्धतेचं बीज पेरायला सुरुवात करा. फक्त विचार करू नका, कृतीत आणा. लक्ष्मी तुमचं दार ठोठावत आहे, आता तिचं स्वागत करण्याची जबाबदारी तुमची आहे. विचार करा, आज तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या घरासाठी आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी कोणता सकारात्मक बदल करू शकता. ही संधी गमावू नका. लक्ष्मी फक्त धनच नाही तर समाधान, आनंद आणि शांतीसाठीही तुमच्याकडे येत आहे. तुमच्या आयुष्याला नवा अर्थ द्या. तुमच्या कर्माने आणि विचारांनी लक्ष्मीचं घर तुमचं घर बनवा. तुमचा बदलच तुमच्या समृद्धीचं कारण ठरेल. धन्यवाद.